लग्नाला मंगलाष्टिका म्हणण्याकरता आमच्या मामानी ब्राह्मण काका मधला बोलवलं आता त्या कर्नाटकमधल्या ब्राह्मण काकाने त्यांच्या भाषेमध्ये जी मंगलाष्टिका सुरू केली मावशी माझा नवर दिवस पळून गेला तिकडं आलं का चार दोन हाका मारून पाहते आलं असलं तर ठीक नाही तर यातलाच एखादा कावळा बघून करते ऋतिक ए ऋतिक हे दिसते का ऊ माग ऋतिक ए ऋतिक हृतिक ये नाही तर या ढोलकीवाल्या सोबत पळून जात असते पहिला का नवरदेव कसा डोलीन मंडळी लग्नाला लग सुरुवात करायची जगण्यासाठी मामा झेटानं घालता साडी गुंडाळून आले त्याबद्दल धन्यवाद जे अंधारामध्ये जे साप पडलं ते आपलं त्यांनी गुंडाळून आले लग्नाला सुरुवात करायची वराड जमलेलं बरं का ओ मिस्टर केर भरी कसा दिसते मावशी जोड आमचं दिसतं का ना अर्चिन पारशे बरं का लग्नाला सुरुवात करायची तोपर्यंत प्रश्न असा मला पडला बरं का एवढं वराड जमलंय पण नेमकं नवरीकडचा वराड आणि नवरदेवाकडचं वराड कळायलाच मार्ग नाही मिक्स झाले सगळं एकदा नवरदेवाकडचं वराड हातवर करा नवरदेवाकडचं वराड एवढंच आलंय होई का तुम्ही का पाकिस्तानमधून आली काय चार टाळके कसे आणले सोबत आता नवरीचं वराड हातवर करा हा याला म्हणायचं वराड काय काय तर दोन दोन हातवर केले काय पोरांना तर टांगळ्यावर केले पर काळजी करणं का हो आता यातून जे हातवर करायचे राहिलेत समजायचं गिळायला आलती पण काळजी कर नका जेवणाची सोयसुद्धा लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे सर्वप्रथम लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या मामाचा परिचय करून देते माझ्या पुढे गेले मामा ऐकून या मामा पिवळा फेटा पिवळी साडी एकूण या रॉंग नंबर लागला मामा पुढे या हां आणि मामा तुम्ही इकडे येऊन उजेड पाडा एक मामा इकडे एक मामा दिस इज माय माझं मामा बरं का मंडळी ओळख करून देते मामाची हे दोन्ही मामाच आहेत बरं का माझे शतके मामा आहेत माझे दोन्ही उभे केलेत कारण एका मामावर माझा विश्वास नाही बरं का दोन्ही मामा लग्नाला उपस्थित आहेत धन्यवाद माझ्या मामाची ओळख करून देते हे दिस इज माय माझं मामा अँड दिस इज माय माझं मोठे मामा अँड दिस इज माझ्या नवर्याचे मामा हे सध्या बरक्या यांची ओळख करून देते मामा पुढे थोडं आणखीन लाजू नका हे सध्या माझे मामा अमेरिकेला असतात यांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे एक नाही तिकडे चपल सांधायला असतात पण मामाला अजिबात वेळ नसतो मामाला श्वास घ्यायला सुद्धा वेळ नसतो मन पण भाजीच्या लग्नासाठी मामा इतक्या ला लांबून या ठिकाणी आले धन्यवाद अँड दिस इज माय माझ्या नवऱ्याचं मामा मामा तुम्ही थोडंसं पुढं मागं जाऊ द्या तुम्ही इकडे या हेव का हे माझे नवऱ्याचे मामा हे सध्या दुबईला असते ते काय कर करतात कर। यांचे कपडे हो तुम्ही जाऊन जा। <laughs> का हा यांचा नाईटचा ड्रेस आहे का मामा हां मामाचे कपडे आणि आपलं सॉरी कपडे आणि नकरी मलाच कळतात पण माझे हे मामा सध्या दुबईला असते बरं का हे दुबईला खूप मोठा बिझनेस एवढा मोठा बिझनेस एवढा मोठा बिझनेस आहे विचारूच नका म्हणलं की विचारू नका बर का तिकडं एवढे बिजी असतात मामा एवढे बिजी असतात मामा हे की नाही हा पण बिझनेस असा यांचा हे माझे यांची मामा तिकडं फुग्यावर केस विकायला असतात केस फुगे नाही बरं का फुग्यावर केस पण लग्नासाठी स्पेशल मामाने विमानं बुक केलं तर पण विमान पंक्चर झालं म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंखेला लटकून चलो चलो आली दोन्ही मामाला धन्यवाद लग्नाला सुरुवात करायची इकडे अक्षदा पोहचले का पाठीमाग उभा राहिले अक्षदा आले नसले तर कोणी चपला दगड फेकून मारून नका आणि मारल्या चापलात फेकून तर दोन्ही मारा आम्हाला घालायला कामाला येते लग्नाला सुरुवात करायची आहे लग्न झालं अगदी लग्न निर्विघ्नपणे पार पडलं आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम आहे बरं का मावशी लेडीज फर्स्ट म्हणून पहिल्यांदा मी नाव घेते नंतर आमची किरवारी नाव घेतील दे। देवळीत देवळी बरे का लक्ष असू द्या देवळीत देवळी देवळीत होती खिसनी देवळीत देवळी देवळीत होती खिसनी होय व तुमचं नाव काय हा काय नाव आहे सय्याची बर झालं बाया मग जुळला कारण माझ्या पाहिल्या पण नवऱ्याच नाव्याची काय बघा काय नाव काढलं सय्याची नावांनी देवळी देवळीत होती खिसनी बरं का देवळी देवळीत होती तुती खिसनी आणि आमचे सवे सयाजीराव बसले संडसला डोकरनं दिली डोसनी हॅलो आता मी नाव घेतो ऐका सासू बसली आईस पैस माधुरी माझी बैस काय म्हणले माधुरी माझी कुठे मामा, मामा? तुम्ही म्हणले पोरग घरी बिलिंदर असेल असं वाटलं नव्हतं हो मैस बरं घेते ऐका म्हशी दिसते दिसते खरं सांगा मावशी कुणी आईसारखं कुणी बहिणीसारखं म्हशी दिसते का मी कोण म्हणलो हो बाबा तुझ्या रानात चरायला आलं ती वर <laughs> खुशाल म्हणते कशी दिसते बाबा मी कशी दिसते दिसते का न ओमिनी मी आणि आणि बघा ना आमचा तीन तरी सुद्धा मलाच खुशाल मैस म्हणते पण यांच्या पेक्षा भारी नाई का आला आला रुकवत रुकोरात होता पेडा आला आला रुकवत रुकवादा मरी होता पेडा मी गवळेची मैस तर आमच्या सयाजीराव पाक जा मा हा नंबे मी घेतेय का आधी केली बारशी आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी पैठणात नाथ नाथमार्जांची कावड मग लागली पंढरीची आवड पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा मग पाहिला पालखीचा वाडा पालखीच्या वाड्यात नसतो ज्ञानोबराईचा घोडा ज्ञानोभरायच्या घोड्याला घोंगराची हालपी मग पाहिलं मुक्ताबाईची पालखी मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा मग पाहिला गोपाळपुरा गोपाळपुरात पाहिला जनाबाईचा खेळ मग झाली आळंदीला जायची वेळ आळंदीचा सोहळा खास देवाली आसपास साधू संतांची केली सेवा मग गेले महादेवा महादेवात तयाला बळी मग झाली जगन्नाथ जायची पाळी जगन्नाथमध्ये घेतली माळ मग झाली घरी जायची वेळ घरी न्यायला घेतली वेळ भेळमध्ये होता लसूण बरं का केरबरी बरी ओ okay, कॅडबरी <laughs> बेळमध्ये होता लसूण <laughs> बेळमध्ये होता लसूण आणि आमच्या कारभाराचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून बस <laughs> आणि चला हो लग्नाला माझ्या <iliary plays> हळगुली वाटून वाटीला पाटा अवगुणाचा नवरा हळदुली